Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. विविध धर्मातील शेजाऱ्यांच्या हक्कावरील चर्चासत्र संपन्न. विविध धर्माचे धर्मगुरूंच्या उपस्थितीत चर्चासत्र. वेगवेगळ्या विचारसरणीमधील शेजाऱ्यांचे हक्क या विषयावर काल संध्याकाळी छत्रपती sambhajinagar येथे सिकंदर अली वाजद बल येथे एक अतिशय माहितीपूर्ण चर्चासत्र संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात इम्रान हाशमी यांनी पवित्र कुराण पठणाने केली, ज्याचे मराठीत भाषांतर एम ए सलीम मिर्झा यांनी केले. जमात-ए-इस्लामी हिंद आणि सद्भावना मंचच्या स्थानिक शाखांच्या सहकार्याने सिकंदर अली वाजद बल येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. शेजाऱ्यांमध्ये परस्पर प्रेम आणि सहवासाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने लोकांना एकमेकांच्या हक्काची जाणीव करून दिली पाहिजे आणि जमात-ए-इस्लामी हिंद एकवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान देशभरात शेजाऱ्यांचे हक्क नावाची मोहीम राबवत आहे, ज्या अंतर्गत विविध धर्माचे प्रतिनिधी सहभागी होतील. वैचारिक चर्चासत्रासाठी आमंत्रित केले होते. कार्यक्रमाची ओळख करून देत होते. वेगवेगळ्या विचारसरणीमध्ये शेजाऱ्यांचे हक्क या विषयावर चर्चासत्राचा समारोप झाला. वेगवेगळ्या विचारसरणीमधील शेजाऱ्यांचे हक्क या विषयावर काल संध्याकाळी सिकंदर अली वाजद बल येथे एक अतिशय माहितीपूर्ण चर्चासत्र संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात इम्रान हाशमी यांनी पवित्र कुराण पठणाने केली, ज्याचे मराठीत भाषांतर एम ए सलीम मिर्झा यांनी केले. जमात-ए-इस्लामी हिंद आणि सद्भावना मंचच्या स्थानिक शाखांच्या सहकार्याने सिकंदर अली वाजद बल येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. शेजाऱ्यांमध्ये परस्पर प्रेम आणि सहवासाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने लोकांना एकमेकांच्या हक्काची जाणीव करून द्यावी आणि जमात-ए-इस्लामी हिंद एकवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान देशभरात शेजाऱ्यांचे हक्क नावाची मोहीम राबवत आहे, ज्या अंतर्गत विविध धर्माच्या प्रतिनिधींना एका वैचारिक चर्चासत्रात आमंत्रित करण्यात आले होते.
भारत ने विश्व मानवता की घोषणा की और इसी भूमि से की, भारत भूमि से, कि जियो और जीने दो। हर मनुष्य को जीने का हक है, चाहे वो भारत में हो या भारत के बाहर हो, कहीं भी हो। मनुष्य का पहला यही धर्म है कि खुद भी जियो और दूसरों को भी जीने दो।
हा जो कार्यक्रम आहे, समाजामध्ये व्यसनापासून, भेदापासून, हिंदू मुस्लिम वादापासून, सर्वापासून लोकांनी हे सर्व बाजूला ठेवावं आणि एकत्रित यावं या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
संघ हो, जे आपल्या मुलांचं योग्य प्रकारे संगोपन करतात, योग्य म्हणजे संगोपन म्हणजे त्यांना योग्य चांगल्या प्रकारचा आहार देणं हे तर कर्तव्य आहेच, परंतु त्यांना चांगल्यातून चांगलं शिक्षण देणं हे सुद्धा एक संगोपनाचा भाग आहे. त्यांना चांगल्या प्रकारे सुसंस्कारित करणं, त्यांना चांगल्या प्रकारे चांगला नागरिक बनवणं हा सुद्धा एक संगोपनाचा भाग आहे. म्हणजे या गाथेमध्ये जो आहे तो धम्माचा पूर्ण सार स्वरूपामध्ये यामध्ये दिलेला आहे. शेजाऱ्यांशी आपले जे काही अधिकार आहेत, तर शेजाऱ्यांच्या अधिकारापेक्षा घरामध्ये तुम्ही कसे राहतात, तुम्ही तुमच्या पत्नीसोबत तुमची भूमिका काय आहे, वडिलांसोबत तुमची भूमिका काय आहे, पुत्रासोबत तुमची भूमिका काय आहे, त्याचबरोबर आपल्या नातलगांसोबत तुमची भूमिका काय आहे, तुमचे कर्तव्य काय आहे, त्या कर्तव्यांचं जर ते पालन करत असतील, या गाथेचं या सूत्राचं पालन करत असतील, तर घरामध्ये जर अगरबत्ती लावलेली असेल तर सुगंध शेजारीसुद्धा जातो, तो थांबवता येत नाही. वैचारिक जो काही भाव आहे तर अशा प्रकारचा असेल. ह्या मंगल सूत्राचं पालन ज्या घरामध्ये होत असेल निश्चितच त्या घरातून जे काही विचार आहेत तर ते शेजाऱ्यापर्यंत चांगलेच पोहोचणार.
इंसानों के किरदार में सबसे करीबी किरदार पड़ोस का किरदार होता है. इसीलिए इस्लाम ने कहा कि अगर पड़ोस के साथ आप मोहब्बत ना करें, पड़ोस की इज्जत ना करें, पड़ोस को तकलीफ दें, तो गोया कि आप ईमान में नहीं हैं. ये जो बात आपके सामने आयत करीमा पेश की गई कि तुम अल्लाह की इबादत करो, उसकी उपासना करो और अल्लाह के साथ किसी को साझेदार ना करो, उसके साथ किसी को शरीक ना करो. फिर उसके बाद में पूरे इंसानों के हुकूक बयान किए गए है ना. जितने इंसान दुनिया में पाए जाते हैं अलग अलग चेहरे हैं, जिसमें माता पिता है, जिसमें यतीम है, मिस्कीन है, मुसाफिर है, जिसमें पड़ोसी हैं. फिर पड़ोसी को क्लासिफाइड किया गया है, वो पड़ोसी जो तुम्हारा रिश्तेदार है, वो पड़ोसी जो तुम्हारा रिश्तेदार नहीं है लेकिन तुम्हारे बाजू में रहता है, वो चाहे और कहीं भी लफ्ज ईमान को शामिल नहीं किया गया, ये याद रखिए. इस्लाम ये कहता है कि तुम्हारे माता पिता अगर मुस्लिम नहीं है तो भी वो तुम्हारी तुम्हारे हुस्न सलूक और तुम्हारे अच्छे बर्ताव के हकदार है.
शिवधर्माची संकल्पना मानवजातीच्या कल्याणातून, मग मूल निवासी शिव ते छत्रपती शिवाजी महाराज, एक आदर्श विचारधारा जगाला देण्याचं काम ज्या ज्या विचारधारेनं केलं ते ते सगळे एकत्रित करून मानवजातीच्या कल्याणाचा विचार आपण केला पाहिजे. या दृष्टिकोनातून माणसानं माणसावर रीत केली पाहिजे, माणसानं माणसावर प्रीत केली पाहिजे, माणसानं माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे.
जगात खरे धर्म कुठले असतील तर तो मानवता धर्म आहे. बाकीचे जे धर्म आहेत हे प्रत्येकाच्या विचारधारेनुसार, सोयीनुसार, काही गैरसोयीनुसार तयार झालेले आहेत असं म्हणावं लागेल. ज्यावेळी आपण धर्माचा विचार करतो त्यावेळी ढोबळ मानानं आपल्यासमोर अशा गोष्टी येतात. मिठाचा धर्म काय? आपल्याकडून उत्तर येतं, त्याचा धर्म आहे खारट. साखरेचा धर्म काय? गोडी. बर्फाचा धर्म काय? शीतलता. अग्नीचा धर्म काय? याची उत्तरं आपल्याला येतात. तसं माणसाचा धर्म काय तर तो मानवता आणि माणुसकी हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे आणि मग त्यानुसार तयार होतो शेजार धर्म. जिथे आपल्यामध्ये माणुसकी आहे, मानवता आहे, एकमेकावर प्रेम करण्याची एक मानसिकता आहे, तिथे चांगलं होणं अत्यंत व्यापक आहे.
आज वजद मेमोरियल हॉल इथं जमात इस्लामी हिंद शहर औरंगाबादतर्फे एक चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या चर्चासत्रामध्ये विविध विचारसरणीमध्ये शेजाऱ्यांचे काय अधिकार आहेत यावर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये सर्व धर्म आणि विविध विचारसरणीचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ही गोष्ट आपल्यासमोर ठेवली की आपण मानवता म्हणून, मानव समाज म्हणून एकत्रित आलं पाहिजे आणि प्रत्येक धर्मामध्ये शेजाऱ्याचे अधिकार सांगितलेले आहेत. आणि शेवटी आमचे इलियास फलाई साहेब जे अध्यक्ष आहेत जमात इस्लाम हिंद महाराष्ट्राचे, त्यांनी इस्लाम धर्मामध्ये जे विविध अधिकार शेजाऱ्यांचे आहेत याबद्दल विस्तृतपणे सांगितलं. आणि एकूणच हे गोष्ट लक्षात येते की जेव्हा समाजामध्ये शांती नांदते, जेव्हा एक आदर्श शेजारी आपण स्वतः बनतो तेव्हा तो आदर्श समाज बनतो आणि जेणेकरून आदर्श देशाकडं आपण वाटचाल करतो, एका प्रगतिशील समाजाहून प्रगत राष्ट्राकडं आपण वाटचाल करू शकतो. त्याच्यासाठी आवश्यक आहे की आपण प्रत्येकानं शेजार धर्म पाळावा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती sambhajinagar.